मध्ये जोरदार पाऊस चालू झाला आहे. संध्याकाळचे 5 वाजायला आले आणि काही वेळापूर्वी पूर्ण काळोख केला होता पावसाने आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणावरती विजा वगैरे चमकत होत्या आणि आता थोड्या वेळातच मुसळधार पावसाने सुरुवात केली आहे आणि अजून सुद्धा गडगडणं चालू आहे. त्यानंतर मोठमोठ्याने विजा कडकडत आहेत. काल आणि परवा आपण बघितलं तर 2 दिवस पूर्णपणे ऊन पडलं होतं कडक. आज दिवसभर पण खूप मोठ्या प्रमाणावरती ऊन होतं आणि आता पावसाने मुसळधार सुरुवात केली एकदम पडायला. आणि हा परतीचा पाऊस आहे. आपण बघितलं तर आता दसरा सुद्धा येणार आहे आणि दसऱ्यामध्ये सुद्धा असाच पाऊस पडू शकतो. माझी पावसाने खूप विश्रांती घेतली होती, त्यानंतर परत जोरात एकदा पावसाला सुरुवात झाली आणि 2 दिवस विश्रांती, 1 दिवस विश्रांती गेल्यानंतर संध्याकाळी आणि सकाळच्या टायमाला रात्री वगैरे खूप मोठ्या प्रमाणावरती आता सध्या पाऊस पडतो. तर आज बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती आकाशामध्ये ढग आहे आणि पावसाचा जोर आहे तो काही वेळामध्येच वाढलेला आहे. आणि 5-10 मिनिटापूर्वी आपण बघितलं तर फक्त काळोख केला होता, त्यानंतर विजा कडकडत होत्या आणि या 5-10 मिनिटामध्येच असा मुसळधार पाऊस आलाय. परिसर आहे तो खेरडी साईडचा आहे, म्हणजे बहादूर शेख नाका वगैरे. या बाजूला मार्कंडीमधून जाणारा रस्ता आहे. खेरडीच्या साईडला बघितलं तर आकाशामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती ढग दिसत आहेत आणि आता मुसळधार पाऊस चालूच आहे. आणि पूर्ण ह्या बाजूला आपण बघितलं, ही बाजू आहे चिंच नाक्याकडची म्हणजे गुहागर साईड. त्या साईडला आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती ढग आहेत आणि आता सुद्धा मुसळधार पाऊस चालू आहे. जवळजवळ 10-15 मिनिटांमध्ये पर्यावरणाचं रूप होतं ते बदलून गेलं आहे. आणि हा परिसर आहे तो रेल्वे स्टेशन बाजूचा आहे. आपण वरच्या साईडला लोटे वगैरे त्या साईडला आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याला अजून सुद्धा तिकडे ढग दिसत आहेत आणि पूर्ण धुक्याचं स्वरूप आले, त्यामुळे आपल्याला परिसर वरच्या साईडचा जो डोंगर आहे तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित दिसत नाहीये. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सध्या आता चिपळूणमध्ये पाऊस चालू आहे. अजूनही खूप मोठ्या प्रमाणावरती विजा चमकत आहे. मी जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगच्या खाली आलो आहे. मी सकाळपासूनच बघितलं तर पावसाचं वगैरे असं वातावरण अजिबात दिसत नव्हतं, पूर्णपणे ऊन पडलं होतं. दुपारी सुद्धा कडक ऊन होतं आणि अशा परिस्थितीमध्ये संध्याकाळी साधारण 4:30च्या दरम्यान विजा कडकडायला सुरुवात झाली. त्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावरती ढग गडगडत होते आणि त्यानंतर अचानक मुसळधार पावसाने सुरुवात केली आहे. जवळजवळ अर्धा तास झाला हा कंटिन्यू पाऊस लागतोय आणि आता आपण बघितलं तर परतीचा पाऊस खूप मोठ्या प्रमाणावरती लागतोय आणि काही दिवसामध्ये दसरा येणार आहे, त्या दसऱ्यामध्ये सुद्धा असं पाऊस लागला तर थोडा गरबा खेळणाऱ्यांचा मूड ऑफ होईल. आता आपण बघितलं तर मार्कंडी परिसरामधली म्हणजे इकडे चिपळूणमध्ये पूर्ण लाईट गेलेली आहे, कारण की खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस, त्याबरोबर वारा सुद्धा सुटला होता. तर रस्त्यावरती काही वेळामध्येच पाणी साठलंय. परतीच्या पावसाने चिपळूणमध्ये जोरदार हजेरी लावले. ढगांच्या गडगडाटासह खूप मोठ्या प्रमाणावरती आता सध्या चिपळूणमध्ये पाऊस पडतोय आणि दुपारी बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती ऊन होतं. बाहेरचं परिसर पूर्ण बदलून गेलाय, थोडं गडगडणं कमी झालंय, पण रिमझिम पाऊस पडतोय आणि काही वेळेला मध्येच विजा सुद्धा चमकतात. मार्कंडी परिसर एरिया आहे, तर त्या परिसरामध्ये आपण बघितलं तर आता पावसामुळे जे जनावर आहेत त्यांनी इथे आसरा घेतलाय.
आणि एकंदरीत वातावरण काही वेळामध्ये बदलून गेलं आणि हा पाऊस आज पडला तर उद्या परत कडकडीत ऊन पडतं. यामुळे आपण बघितलं तर वातावरणाच्या बदलामुळे थोडं आजारपण पण वाढलेली आहे, कारण की आज दिवसभरच कडक ऊन असताना संध्याकाळी अचानक पावसाने सुरुवात केली आहे. त्यापूर्वी थोडा आराम घेतलेला आणि रिमझिम पडणाऱ्या पावसाने परत एकदा जोर वाढवला आहे. चिपळूणमध्ये काही परिसरामध्ये इकडे लाईटसुद्धा गेलेली आहे आणि हा जो पाऊस आहे तो थोडा काल बघितला तर पूर्ण ऊन पडलं होतं, आज सकाळी ऊन होतं, दुपारी ऊन होतं आणि संध्याकाळी मुसळधार पाऊस पडतो. परतीचा पाऊस आहे आणि परतीचा एवढा मुसळधार पाऊस पडताना थोडं घाबरायला होतं की कारण की हा पाऊस किती पडेल, कारण की 2-4 दिवसापूर्वी काही भागांना रेड अलर्टसुद्धा देण्यात आला होता. एवढा मोठ्या प्रमाणावरती हा परतीचा पाऊस पडतोय. जवळजवळ अर्धा तास पाऊस पडला आणि त्यानंतर पावसाने विश्रांती घेतली. आणि आपण बघितलं तर आकाशामध्ये अजूनसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती ढग दाटले. हा रेल्वे स्टेशनच्या बाजूचा एरिया आहे आणि या साईडला आपण बघितलं चिंचनाक्याकडे, त्या साईडला पण खूप मोठ्या प्रमाणावरती अजून आपल्याला ढग दिसत आहे. बहादूरशेख साईडला सुद्धा बघितलं तर अजूनसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती आकाशामध्ये ढग आहे. विजा चमकत होत्या, ते थोडं कमी आल्या, त्यानंतर पावसाने विश्रांती घेतली. जवळ अर्धा पाऊण तास खूप मुसळधार पाऊस पडला आणि आता पावसाने विश्रांती घेतल्यामुळे एक वेगळे थोडे वातावरणामध्ये शांतता आले.